नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात 5 T20 सामन्यांची मालिका खेळली जात आहे, ज्यामध्ये पहिला सामना पावसामुळे रद्द करण्यात आला. त्यामुळे आता ही 4 सामन्यांची मालिका झाली आहे. पहिल्या T20त पावसाने खोडा घातल्याने सामना वाया गेला. या सामन्यात टीम इंडियाची आक्रमक फलंदाजी पाहायला मिळाली. कर्णधार सूर्यकुमार यादवचा फॉर्म देखील परतला आहे. मात्र पावसामुळे सामना रद्द झाल्याने चाहत्यांची निराशा झाली. तर आज आपण उर्वरित मालिकेचे वेळापत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, पहिला सामना पावसामुळे रद्द झाल्याने ही मालिका आता 4 सामन्यांची होणार असेच म्हणावं लागेल. मालिकेतील दुसरा T20 सामना 31 ऑक्टोबरला मेलबर्नच्या ऐतिहासिक मैदानावर रंगणार आहे. त्यानंतर तिसरा T20 सामना रविवारी 2 नोव्हेंबरला होबार्टमध्ये खेळवला जाणार आहे. यानंतर चौथा T20 सामना 6 नोव्हेंबरला गोल्ड कोस्टच्या मैदानावर होणार आहे. तर मालिकेतील पाचवा आणि शेवटचा T20 सामना 8 नोव्हेंबरला ब्रिस्बेन येथे रंगणार आहे. हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी सुरू होतील. चाहत्यांना सामने जिओ हॉटस्टार तसेच स्टार स्पोर्ट्सच्या सर्व चॅनल्सवर पाहता येणार आहे. यासह सामने फ्रीमध्ये पाहायचे झाल्यास DD free डिशच्या DD sports वाहिनीवर पाहायला मिळेल. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.